नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही तीन मित्रांची गोष्ट आहे. प्रभाकर प्रभाकर कांत व जयेश हे तिघं मित्र तरुण होते, तिशीचे असतील. एक वेळेस काय झालं, ते जळगाव येथे गेले कारने आणि जळगाववरून निघाले त्यांच्या गावाला जाण्यासाठी. आता त्यांच्या गावाचं नाव मी काही सांगू शकत नाही, त्यांनी मला सांगितलं की गावाचं नाव सांगायचं नाही, पण जळगाववरून ते निघाले, कारने जात होते. आता त्यांच्या गावाकडे जाताना बराचसा असा डोंगराळ भाग होता आणि जंगल पण होतं, चढ उताराचे रस्ते. असे जाता जाता काय झालं, त्यांच्या गावाकडे जाताना, त्यांचं गाव साधारणतः सत्तर ऐंशी किलोमीटर होतं. निघाले रात्रीचे दहा वाजता ते निघाले नेमके जळगाववरून. काय काय रे आपल्याजवळ काय पाणी, पावसाचे दिवस असले तरी पाऊस पण आला तर आपलं कोणतं पाणी लागणार आहे. मस्त जेवण खावण केलं मस्त धाब्यावर त्यांनी आणि निघाले. आता निघाल्यानंतर साडे अकरा बारा झाले, ते अशा रस्त्याने निघाले. त्यांच्या गावाकडचा रस्ता म्हणजे जास्त वाहतूक वगैरे काही नव्हती, हायवे पण नव्हता, पण डांबरी रोड होता एकदम मस्त. डोंगर डोंगराळ भागातून त्यांच्या गावाला ते जात होते. जाता जाता काय झालं की अर्धा एक तास झाला असेल भागातून जाताना अचानक त्यांची गाडी बंद पडली. बापरे, काय करायचं? उतरले, बोनेट उघडलं, गाडी वगैरे पाहिलं, काहीच नाही. काही प्रॉब्लेम तर काही नाही, गाडी का बंद पडली? तिघं विचार करू लागले. शांत रस्ता, एकही वाहन नाही. मग आता त्यांच्या लक्षात आलं की खरंच आपण आपल्याला काय कल्पना अशी गाडीमध्ये बंद पडेल असं रात्रीच्या वेळेस निघायला नको होतं, जास्त रात्र करायला नको होती. कारण आपल्या आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे रस्ता चांगला आहे, परंतु रात्री एवढा ट्रॅफिक नसतो. कोणाची मदत घ्यायची जरूर पडली तर कोणी येणार आहे मदतीला? एखादं वाहन आलं तर आलं. मग मग काय झालं, मग तिघं मित्र वाट पाहू लागले, एखादी गाडी येईल का, एखाद्याची मदत घेऊ. पण गाडी का बंद पडली त्यांना समजायला मार्गच नव्हता. मग यांनी विचार केला, चला गाडी बन आपण आजूबाजूला बघू म्हणे, एखादं पुढे काही एखादं घर वगैरे आहे का. आणि ते त्या जंगलातून जाता जाता काय आलं, रस्त्यावरती पुढे तिघं निघाले, गाडी तिथं सोडून दिली. थोडंसं पैदल पुढे जाऊन बघू काय आहे का इथं जवळपास घर वगैरे, काय हॉटेल.
आता त्यांना माहीत होतं की रस्त्यावरती एक दोन एक दोन हॉटेलं लागतं आपल्या गावाकडे जाताना, तर आपण किती अंतरावर आलो आता अंधारात, रात्रीची वेळ काही समजत नव्हतं मार्ग. चला आपण थोडंसं पुढे जाऊ, एखादी शेतातली झोपडी वगैरे बसली तरी आपण तिथं थोडासा आसरा घेऊ. मग ते निघाले, तिघं निघाले आणि पुढे अचानक काय पुढे आले रस्त्यावरच्या बाजूला त्यांना मोठं गेट दिसलं आणि बिल्डिंग दिसली, कौलारू मोठा. बापरे, बिल्डिंग ही कौलारू, अरे हां, त्यांना लक्षात आलं इथं हॉस्पिटल आहे. पण हॉस्पिटल तर बंद असतो आहे, कधीचं ओसाड पडलेलं ते ओसाड हॉस्पिटल आहे ते. पण निघा बघू एखादं कोणी रात्री तिथं वॉचमन असतो का काय असतो, तिथं थांबू आपण रात्र थोडा वेळ आणि मग पो कोणी कोणाची मदत मिळाली तर बरंच आहे. आले गेटजवळ आले. आता त्यांना माहीत होतं की किती वर्षापासून हे हॉस्पिटल बंद आहे, इंग्रजांच्या काळात बांधलेलं होतं, पण कधी ते सुद्धा कधी गेले नव्हते त्या हॉस्पिटलमध्ये. आणि त्यांना हे सुद्धा माहीत नव्हतं की या रस्त्यावरती या हॉस्पिटलला, एवढंच माहीत होतं पडित हॉस्पिटल कोण जातो, त्यांच्या गाव बरंच दूर होतं. आता सत्तर ऐंशी किलोमीटर त्यांच्या गावाचं बरंच अंतर असल्यामुळे मधल्या भागात हे होतं. आता नेहमी जाता येताना दिसायचं, पण कोण उतरतून बघतो, चला आपण बघूया एखाद्या तिथं कोणीतरी असेल, राहत असेल, वॉचमन असेल, काहीतरी असेलच कोणीतरी कर्मचारी वगैरे. गेले, गेट होतं, गेट उघडलं, गेट बंद होतं, त्यांनी लोटून पाहिलं, लगेच उघडलं, मस्त आरामात गेट उघडलं, किर्र आवाज आला, उघडलं, मध्ये गेले. मोबाईलचं उजेडात ते पाहू लागलं, आजूबाजूला कोणी आहे का, आरोळी मारली, कोणी आहे का, कोणी आहे का, कोणीच उत्तर दिलं नाही. बरंच रस्त्यावरती झाडी वगैरे होती, कुंपण होतं, आणि ते झाडी ओलांडून ते समोर बिल्डिंगकडे आले. ओसरी होती, मस्त ओसरीवर आले, आरोळी मारली तिघांनी, कोणी आहे का, कोणी आहे का, कोणीच नाही. पण त्यांचं लक्ष गेलं पाठीमागे, एक दोन ठिकाणी असे लाईट चमकत होते, लाईट लागलेले होते, मंद लाईटाचे उजेड, खिडक्यातून उजेड येत होता. मग ते वरांड्यातून गेले. आता खूप मोठी बिल्डिंग होती ती, वरांड्यातून गेले तर म्हणे चला पाहू. तिथं गेलो तर खोल्या होत्या, लाईट चालू होती आणि खोल्या खाली. खिडकीतून पाहिलं दरवाजेला काही ठिकाणी कुलप होतं, काही नुसते कडी ओढलेल्या होत्या. अरे लाईट चालू याच्यावरती इथं कोणीतरी राहत असेल. मग तिघांनी विचार केला, चला आता अशी गाडी बंद पडलेली एका गाडी तर जर झोपण्याची सोय झाली आपण इथं झोपून मग जाऊ, सकाळी निघून जाऊ. मग प्रभाकर प्रभाकर म्हणाला की आपण असं करू, वरच्या मजल्यावर जाऊन बघू, तिथं कोणी असेल तर बरं आहे. वरच्या जिन्यावरून ते वरच्या मजल्यावर गेले, दूर कोपऱ्यात लाईट चालू होता आणि एक खोलीत खोली दिसली. मग गेले, बापरे, तिथं चालत तिघं चालत गेले. इतके भयान वाटतं ते वातावरण, सर्व पडकं हॉस्पिटल तर नाही, पडकं हॉस्पिटल नाही तर काय सीन, पण लाईट चालू याच्यावर तर कोणीतरी राहतोय. आजूबाजूला एक खोलीत मोबाईलच्या उजेडात पाहत होते आणि त्यांचं सर्व तिघांच्या अंगाला काटा आला. बापरे, इतकं भयान काय सीन.
हॉस्पिटल आहे भयानक कसं आहे, सर्व कॉट रिकामे, फर्निचर फाट तुटलेलं, कुठं खुर्च्या पडलेल्या फाटलेल्या वगैरे. सर्व निरीक्षण करत करत आता उत्सुकता म्हणूनच एक तिथं घुसले. यांना काही जरूर नव्हती की गाडीतून उतरून तिथं जाण्याची, पण गाडी बंद पडलेली, चला जाऊन या. आता ती रात्रभर सुरू होते नाही व तिथं थोडंसं आश्रय मिळून जाईल म्हणून ते आले होते. तर ते दूरच्या खोलीमध्ये लाईट दिसतोय, तिथं आले ते बघतो ऑपरेशन थिएटर. हो बरे, पहिला कोणाशीमध्ये त्यांनी मग काय केलं, तिघांनी हळूच दरवाजा उघडला, मध्ये गेले, मध्ये असे पडदे वगैरे लावले होते. आणि पुढे मध्ये गेलो, एक खोली होती, त्या खोलीमध्ये एकदम दचकले. दोन डॉक्टर, एक नर्स, एक कंपाऊंडर ते उभे होते आणि एक माणसाला मस्त झोपवलं होतं. बापरे, याचं ऑपरेशन करतंय का, हे तुटकं फुटक्या ह्याच्यामध्ये ऑपरेशन करतंय याचे. आणि तो माणूस मस्त ते झोपलेला माणूस डोळे उघडून त्यांच्याकडे बघत होता, गप्पा करत होता. मग हे एकदम थांबले. यांनी आरोळी मारण्याऐवजी एकदम घाबरले होते ते, कारण काय इतकं वातावरण इतकं खराब होते तर सर तुटकं फुटकं नाही, हा माणूस मस्त बेडवरती झोपलेला आहे आणि त्यांच्याशी बोलतोय. दोन डॉक्टर, दोन कंपाऊंडर आणि नर्स, बस चारीने त्याचं चारी त्याच्या भोवती होती. यांच्या तोंडातून आवाज निघाला नाही, काय करायचं. एकमेकांकडे पाहिलं आणि एकमेकांना खून केली, चुप, बोलायचे नाही. अशी खून केली की बोलू नका, काय होतं बघूया. हाक बी मारली नाही त्यांनी त्यांना. आणि तो माणूस मस्त हसत होता, त्यांच्याशी गप्पा करत होता हळू आवाजात. आणि बरंच अंतर होतं. त्यांनी बघितलं काय करतात बा बघू एक, आणि काही नाही. बापरे, यांच्या अंगावर एकदम काटा आला. त्या जिवंत माणसाला भूल दिली नाही, काही नाही. डायरेक्ट त्यांनी त्याचं कपडे वगैरे काढले, शर्ट वगैरे, आणि पोट एकाने सुरी घेतली, बरकन पोट फाडून टाकलं. बापरे, सरकन यांच्या अंगावर काढलं. आणि तो माणूस तो ओरडला पण नाही, त्याच्या तोंडातून आवाजसुद्धा नाही. आणि तो हसतोय मस्त. अरे तो तर हसतोय, त्यांनी किंचाळी मारायला पाहिजे, त्यांनी त्याला काही भूलचे इंजेक्शन दिलं का काय, काहीच नाही. इतकं आश्चर्याने पाहू लागले. त्यांनी त्याचे पोट फाडलं मस्त आणि काय बाजूला टपात दोघं डॉक्टरांनी त्याचं एक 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 अवयव कापून टपात टाकणं सुरू केलं. ओ बापरे, काय लाईटाचं मंद उजेड, जसं पोस्टमार्टम करतं तसं. बापरे, पोस्टमार्टम आहे का काय? पोस्टमार्टम प्रेत पाहिजे नव्हतं, तो तो जिवंत माणूस आहे आणि तो त्यांच्याशी गप्पा करतोय. काही ना काही एक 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 अवयव काढले त्यांनी आणि टाकले, आतडी वगैरे ते सुद्धा काढून टपात टाकून दिले. तिघांच्या तोंडातून आवाज, यांचे बोलतीच बंद झाले, आवाज निघत नाही. अगदीच एखाद्या दगडी पुतळ्याप्रमाणे ते स्थिर होऊन गेले आणि ते फक्त उघड्या डोळ्यांनी पाहत होते.
तिघांच्या तोंडातून आवाज नाही. प्रभाकर, का कांत आणि जयेश एकमेकांकडे पाहत होते आणि परत असं बोट आपल्या तोंडा ओठावर ठेवून चुप राहण्याचा आवाज इशारा करत होते. आणि पाहिला त्यांनी त्या माणसाचे सर्व कापून ठेवून दिलं. अरे पोस्टमार्टम करल्यासारखं. आणि तो माणूस तसं उघडा आणि एकदम उठून बसला बेडवरती आणि तो त्यांच्याशी गप्पा करतोय. तिघांनी एकमेकांचे हात धरले, त्यांना धडकी पडली, बापरे काय कसं शक्य ते, सर्व अवयव कापून त्यांनी ठेवून दिले. काहीतरी एक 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 अवयव ठेवत होते, म्हणजे हृदय कापलं सीन, लिव्हर कापलं सीन, आतडी आतडीसुद्धा त्यांच्यासमोर एका दुसऱ्या टप्पात टाकले, दोन तीन टप होते, ते नर्स ते मदत करत होते, सर्व त्या कामात मग्न होते आणि त्याच्याशी बोलत होते, तो पण बोलत होता. हे काय हे? मग लगेच एकमेकांना इशारा केला, हळूहळू हळू मागे सरकले आणि पटकन दरवाजा बाहेर निघून आलेत. असे हळूहळू आवाज न करता चला, खिडकीतून पाहिलं, तो माणूस उभा राहून त्यांच्याशी गप्पा करतो, पोट फाटलेलं आणि ते बापरे काय आपण काय बघतो स्वप्नात तर नाही एक मिनिट. आणि मग एकदम त्यांना थोडीशी शुद्धी आली, अंगाला काटे आलेले, तर अंग थरथर कापतोय आणि काय त्यांना एकदम शुद्धी आली की आता हळू नाही, आता पळा. ते पळा लागते, पळा लागतात. कांत धडपडला आणि धड जशी खाली पडला. एक समोरच्या रूमचा दरवाजा होता त्याच्यावर आदळला, तो उघडाच होता, आवाज झाला, आवाज होता, पण एकदम घाबरले घाबरले आणि त्यांनी त्या रूमकडे बघितलं. मधून ते लोक ओरडले, कोण आहे कोण आहे, आणि ते एकदम बाहेर येत आहे. बाहेर येताना यांनी पाहिलं खिडकीतून की बुवा ते बाहेर येत आहे. आणि मग काय, कांताला कसं तरी उठवलं आणि तिघं पळत सुटले. त्यांनी लगेच दुसऱ्या वरांड्यातून दुसऱ्या रूमकडे पळाले. त्यांनी पाहिलं पाठीमागे ओढून पाहायची हिंमत होती, त्यांच्या मागे बुटांचा आवाज येत होते, कोणीतरी पळत पळत त्यांना मागे येत होतं, कोण आहे कोण आहे ओरडत होते. हा हे पळाले पळाले, पळता पळता यांची पट पटापट जिन्यावरून आले, खाली आले. खाली आल्यानंतर एक जिथं लाईट चालू होतं ना त्या रूममध्ये घुसले आणि लगेच दरवाजा बंद करून गेला. पण तो दरवाजा नेमका काचेचा होता. बापरे, लाईट चालू आहे, बघतात तो दोघं डॉक्टर, त्यांच्या हातामध्ये ते ऑपरेशनचं साहित्य, कोणाच्या कैची कोणाच्या सुरी, आणि ते चारच्या चारी बाहेर आले आणि इकडे तिकडे यांना शोधताय. हे लपून पाहत होते. काचेच्या खिडकीतून त्यांनी पाहिलं, ते वरांड्यात इकडे तिकडे यांना शोधलं, हे लपूनच बसले. थरकाप झाला होता, तोंडातून आवाज नाही होत होता. काय करायचं यांना, कोणी आपल्याला तर मारून नाही टाकणार, आणि एवढं ओसाड हॉस्पिटलमध्ये आहे कसं काय त्याला माणसाला. मग ते वरड पाहत पाहत ते त्यांना शोधत शोधत इकडे तिकडे निघाले आणि बोलायला कोण कोण होतं कोण होतं, आणि असं बोलत बोलत ते निघाल्या. आणि ह्यांचे हे दुसरीकडे निघून गेलो. पाच दहा पंधरा मिनटं गेले, यांना असं वाटत की किती घंटे गेले. पंधरा वीस मिनटात सर्व शांत झालं, सर्व भयान. यांनी मोबाईल, त्या खोलीत लाईट होता, लाईट चालू होता आणि अचानक लाईन बंद झाली. एकदम घाबरले, आता काय करायचं. मोबाईल मोबाईल लावता येत नव्हतं. मोबाईलचं उजेड बघितलं तर ते पळत येते. हळूच त्यांनी पाहिलं की बरंच झालं, अंधार आहे संपूर्ण. आता बघा अंधाऱ्यात आपण तिघं आपण निघून जाऊ हळूहळू हळूहळू वरांड्यातून आणि गेटच्या बाहेर पळून जाऊ. मग तिघांनी बाहेर आलेत, वराड कोणी नव्हतं. हळूहळू म्हणजे दबक्या पावलांच्याला जोरात पळू नका, कुठं अडखडला पडला तर पुन्हा आवाजाने ते सावध होतील. मग जयेश म्हणाला की बघा, हळू आवाजात बोलला की बघा आपण की नाही निघून जाऊ आपण बरोबर गेटमधून. पाच थांबाचे ओसाड हॉस्पिटल, पण हे काहीतरी भयानक प्रकरण आहे. कोणाला एकेकाला मारून त्याचे अप अवयव काढून ते विकत असेल. हे डॉक्टर आहेत, नर्स आहे, नक्की तिथं असा धंदा चालतो. पण कांत म्हणा अरे धंदा चालतो, पण तो माणूस तो त्याच्याशी गप्पा करतो, उठून बसला, गप्पा करत होता, डोळे उघडे होते, असं कसं नाही, नक्की भूताटकी आहे, भूताटकी. अरे बापरे, भूताटकी, खरंच भूताटकी. प्रभाकर म्हणाला खरंच भूताटकी आहे. प्रभाकर म्हणाला खरंच भूताटकी आहे. कारण माणसाचे सर्व अवयव कापून त्यांनी टपमध्ये टाकले आणि तो गप्पा कसा मारतो, उठून कसा उभा राहिला, शक्य आहे काय? नाही नाही, काहीतरी भूताटकी आहे, बापरे. मग तिकडनं थरथर कापत ते बाहेर वरांड्यात पाहिलं, इकडे तिकडे कोणी दिसलं ते बघ, काही दिसलं ना लपून बसायचं. अंधार आहे सर्वीकडे. पुढे आले, पुढे आले, कोणीच नाही. हा गेटपर्यंत आले तो गेट बंद. का रे, गेटला कुलूप भलं मोठं गणलेलं. आता आता चा कसं का कुलूप कसं लागलं, कोणी लावलं? प्रभाकरने हिंमत केली, त्याने मोबाईलचा लाईट लावला आणि बघितलं, खरंच कुलूप होतं गण. अरे आपण आलो ते उघडं होतं आणि आता बंद कसं आहे, कुलूप कसं काय याला? तिघं विचार करू लागले की बापरे काहीतरी आहे, आपण भूताटकीच्या जाळ्यात फसलेलो आहे. कांत म्हणाला आपण भूताटकीच्या पिंजऱ्यात अटकलो, आता आपण वाचू शकत नाही, पळा इथं, इथं बी थांबू नका, इथं ते भूत येते, मग जाणार कुठं? आजूबाजूला संपूर्ण झाडी जंगल आणि ते बिल्डिंग, त्याची वरांडा आहे. मग हे म्हणे असं करू आपण, काय करायचं, कुठंतरी ल इथं होतं आपण उघड्यावरती दिसून जाऊ. अंधार असलं तरी का सांगतो तो पट फटका. आणि रस्ता होता, तेवढ्यामध्ये रस्त्यातून एक गाडी गेली. बापरे, आपण थोडंसं पुढे आलो होतं, आपण ओरडायला हवं होतं, मग काय करणार? ते असे विचारच करत होते. तेवढ्यामध्ये त्यांना वरांड्यातून कोणतरी लोक येताना दिसले. बापरे, हे घाबरले आणि झुडपांमध्ये लपले. ते चारीच्या चारी आले, त्यांनी गेटकडे पाहिलं, इकडे पाहिलं आणि अंधारात ते निघून गेले चारी लोक. आणि अंधारामध्ये यांना फक्त आकृत्या दिसत होतं त्यांच्या. मग हे म्हणायचे बघा आता काय करायचं. तेवढ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला, कारण पावसाळ्याचे दिवस होते. असं घाबरून ओले चिंब होण्यापेक्षा आपण असं करू, ते वरती गेले, ते वरच्या रूममध्ये चालले गेले शेन, ते ऑपरेशन जिथं माणसाचे केलं ना तिथं गेले शेन. अरे पण ऑपरेशन केलं तर मनुष्य बोलतोय, अरे भूल दिली शेन त्याला. अरे भूल कसं सगळं एक एक अवयव कापून त्यांनी टपमध्ये टाकलेत.
काहीतरी दिसत होतं, चार पाच किती त्याचे पोट एकदम खाली दिसत होतं. आपण अगदी जवळून पाहिलेलं आहे पंधरा वीस फुटावरून, आणि लक्क उजळ होता तिथं. काहीतरी भुताटकी नाही, पण वरांड्यात गेल्याशिवाय आपल्या गत्यंतर नाही. मग तिघं हिंमत करून वरांड्यात आले. त्यांना वाटलं आता हे वरच्या मजल्यात निघून गेले असतील. वरांड्यात आले आणि काय, अचानक एकदम हसण्याचा आवाज आला. आणि बघतात तो त्यांच्या ते वरांड्यात बसले होते. वरांड्यात येऊन बसले खाली फरशीवर बसून थरथर कापत होते. त्यांना उभं राहायचे बी ताण होते. ते मस्त भिंतीला टेकून तिघं बसले होते. आणि एकदम हसण्याचा आवाज आला. त्यांनी दचकून पाहिलं आणि काय आश्चर्य, त्यांच्यासमोर ते चारी लोक उभे होते आणि हसत होते. बापरे! लगेच ती त्याच्यातून एक जण म्हणाला, अरे वा, चांगले शिकार भेटले आपल्याला, तीन तीन लोक भेटले, आता यांच्या सर्वांचे अवयव कापून आपण विकू. ओ बापरे, अरे भुताटकी आहे का काय? तिघांच्या तोंडातून एकदम अरे वाचवा, पळा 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 पळा, वाचवा वाचवा. तिघं पळायला लागले, पण पळायला लागले बिल्डिंगमध्ये इकडून तिकडे, तिघं त्यांच्या मागे असे धावत धावत. मग हे शेवटी विचार केला की अरे आपण असं करा, पळा, गेटवर चढून आपण कुदून जाऊ. हे गेट जवळ आले, गेट जवळ आले आणि ते गेटवर चढण्याचा प्रयत्न करतात. प्रभाकरवरती चढून गेला होता, जयेश चढ होतं, कांतला चढता येत नव्हतं, कांतला पकडला, धप्प दिशी त्याला मागे ओढलं. आणि मग प्रभाकर आणि जयेश त्यांनीसुद्धा उड्या मारल्यात आणि त्या चारींना झटापटी करून कांताला सोडवलं. आता झटापटी करून त्याला सोडवलं तर खरे, पण ते अंधारामध्ये चारी आकृत्याचे पांढरे सफेद त्यांनी कपडे घातलेले, तेच फक्त चमकवत होते, चेहरे नीट दिसतच नव्हते. लाईटा त्यांनी पाहिलं ते चेहरे, वयस्कर माणूस होते ते. आणि आता अंधारात काय चेहरे, ते फक्त कपडे, ते झटापटी चालू होत्या. का कुणास ठाऊक असं झटापटी चालू असताना बाहेरून एक गाडी जात होती. या तिघं ओरडायला लागले, वाचवा वाचवा वाचवा. आणि अचानक ती गाडी गेटसमोर थांबली. गेटसमोर थांबली, गेटसमोर गाडी थांबता बरोबर ते चारही लोक अदृश्य झाले. हो बापरे! कांत म्हणाला, अरे भुताटकी भुताटकी बघा, ते समोर गाडी थांबता बरोबर हे अदृश्य झाले. माणसं असतं तर तर अदृश्य झाले नसते. हे धडपडत उठले, गेट जवळ आले, मोठमोठे ओरडायला लागले. तिथून दोन चार लोक उतरले आणि आले धावत धावत. अहो काय झालं, काय झालं? हे यांनी ओरडलं, अहो आम्ही फसलेलो, हे भुताटकी भुताटकी असं म्हणताच ते दोघं तिघं लोक मग पळायला लागले. तर अहो भुताटकी, आम्ही भूत नाहीत ना, आम्हाला वाचवा, आम्ही याच्यामध्ये फसून गेलेलो आहे. पुन्हा ते रिटर्न झाले, गाडीपासून परत आले. बघतात मग तू मध्ये गेले कसं, काढायचं कसं, तर आता तो कुलूप आहे फाटकाला. बापरे, मग काय? मग ते गाणी मग त्याने मोबाईल सुरू केले. मोबाईलच्या उजेड इकडे तिकडे पाहिलं, मध्ये काहीच नाही. यांनी बी मोबाईल सुरू पाहिलं, कोणीच नाही. म्हणून नाही भुताटकी. ते तिघं घाबरले होते, नाही हे भुताटकी आम्हाला बाहेर काढा. बाहेर कुठून काढणार? मग म्हणे पुढच्या साईडने चला, तिथं तारेचे कुंपण आहे, झाडं झुडे तारेचं कुंपण होतं, त्या ठिकाणी गेले तिघाचारीने. मग एक जण गेला गाडीतून, त्याने टॅमी आणली. कुं ते तारेला टमी मारून मारून त्याचं थोडासा रस्ता मोकळा केला आणि खाली खालून उचकवलं तो तार आणि जमिनीतून आणि सरपटत या तुम्ही एक एक. मग तिघांना सरपटत सरपटत बाहेर काढलं, कारण गेटवरून चढणं पण शक्य नव्हतं, कारण गेट खूप उंच होतं आणि इतके घाबरले ते थरथर करून कापत होते की यांना गेटवर सुद्धा चढता येत नव्हतं. म्हणून त्यांनी ते तारेच्या कुंपणमधून त्यांना बाहेर काढलं, ओढलं, त्यांच्या गाडीत बसवलं. चला कुठे तुमची गाडी? मग हे त्यांच्या गाडीपर्यंत त्यांना आणलं. तिघांना त्यांच्या गाडी म्हणजे गाडीला काय झालं आहे? मग काय माहिती आमची गाडी बंद पडून गेली. मग त्याच्यात ते दोन मॅकॅनिक होते त्या गाडीत, त्याने चला उघडा, उघडलं पहिलं तर नाही सुरू, लगेच एका मिनटात गाडी सुरू झाली. तर काही काही प्रॉब्लेम नव्हता म्हणे, फक्त आम्ही थोडासा प्रयत्न करून पाहिलं, सुरू झाली. कांत म्हणाला नाही, ती गाडी हे भूतानेच बंद पाडली होती ना, आम्हाला बरोबर आज आमचा बळी जाणार होता, तुम्ही खरंच तुम्ही आलेत, आमचं नशीब, आम्ही वाचलो, बस आभार मानले, गाडी सुरू केली. आणि मग काय तिथं थांबतात बस, ते जळगावच्या दिशेने निघून गेले आणि हे आपल्या गावाच्या दिशेने. त्यांनी आपल्या गावाचं नाव सांगितलं नव्हतं म्हणे. तिघं मग आले आपल्या अर्धा पाऊण तासामध्ये त्यांच्या गावापर्यंत पोचले. तर रात्रीचे त्यावेळेला बरोबर दीड वाजला होता. ते जर कार आली नसती आणि ते लोक आले नसते तर खरंच त्या दिवशी यांचं तिघांचं मौत ठरलेलं होतं. आणि त्यांनी तिघांनीच म्हटलं की आपण त्या दिवशी मेलो असतो ना, आपले सर्व अवयव काढून त्या भूतांनी खाऊन टाकले असते आणि आपणही मरून गेलो असतो. बापरे, खरंच किती भयानक गोष्ट होती ती. बस त्या दिवसापासून त्यांनी ठरवलं की केव्हाही गेलो ना रात्री प्रवास करायचा नाही, संध्याकाळच्या आठ नऊ वाजेच्या आत आपण घरी यायचं, जास्त रात्र करायची नाही, रात्र झाली तर तिथून मुक्काम करून घ्यायचा. असा इतका भयानक प्रसंग आला. प्रभाकर, कांत आणि जयेश तिघं तरुण होते. त्यांनी असं सांगितलं, फक्त आमच्या गावाचं नाव सांगू नका, आमच्या गावाच्या रस्त्यावर तिथे हॉस्पिटल आहे, ओसाड पडलेलं इंग्रजांच्या काळातलं शेत, ते पण नाव सांगत नाही. रस्त्यात हॉस्पिटल आम्ही आतापर्यंत कधीच त्या हॉस्पिटलच्या पडलेलं आहे बुवा, इंग्रजांच्या काळातलं हॉस्पिटल ते, ते तर कोणी वापर करत एवढंच माहीत होतं. कोणी उतरतो चालत्या गाडीतून आणि बघायला येतो. कारण जळगाव ते त्यांचं गाव बरंच अंतर होतं, ते सेंटरलाच ते होतं साधारणतः. आणि अजूनही ते त्या दिशेने गेलं का त्या हॉस्पिटलकडे बघतात. आणि खरंच ओसाड पडलेलं हॉस्पिटल, आणि त्या दिवशी आपण खरंच मेलो असतो. आणि गेट बंद असतो, कुलूप त्या गेटला. आणि नशीब एवढं आश्चर्य की बाहेरून पण कुलूप होतं ना, आतून बी कुलूप होतं त्या दिवशी. कमाल आहे. गे हे गेले त्यावेळेला मात्र उघडं होतं. अजूनही ते तिघं त्या रस्त्याने गेले म्हणजे त्या हॉस्पिटलकडे बघता आणि त्यांच्या मनात अजूनही धडकी भरते की नाही नाही इथं गाडीत बंद बंद पडून जाईन, बंद पडून चला जोरात निघून जाऊ, बस ते निघून जातात. मित्र, असे काही प्रसंग येतात, बऱ्याच लोकांना असा अनुभव येतो आणि ते असं सांगतात, पण त्यांचं नाव सांगू नका, गावाचं नाव सांगू नका असं सांगतात.
पण असे खूप भयानक प्रसंग येतात आणि ते एक आपण काहीच सिद्ध करू शकत नाही. ज्याच्यावर अनुभवतो, ज्याच्यावर बितते त्यालाच ते समजतो. बरं तर मित्रांनो, पुन्हा भेटूया लवकरच अशीच एखादी कथा घेऊन. तोपर्यंत गुड बाय.